नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Sari म्हटलं की महिलांचा सगळ्यात जवळचा आणि आवडीचा विषय. महिलांप्रमाणेच तरुण मुली देखील साडीचं नवनवीन फॅशन ट्रेंड फॉलो करताना दिसून येतात आणि सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला रोजच साड्यांचे नवनवीन प्रकार बघायला मिळत आहेत. त्यामुळे कोणतीही नवीन साडी खरेदी करण्याआधी आपण सध्या कोणती साडी ही जास्त ट्रेंडमध्ये आहे हे नक्कीच जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साडीचा एक नवीन आणि सुंदर असा प्रकार पाहणार आहोत. सध्या अशी कॉटन फॅब्रिकची प्रिंटेड आणि जरीची विविंग असलेली साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीचे काठ हे कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये असल्याने ही साडी खूपच उठावदार आणि आकर्षक वाटते. या लेटेस्ट कॉटन साडीमध्ये 6 कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आणि यातील सगळेच कलर हे खूप क्लासी आणि ट्रेंडिंग कलर्स आहेत. किंवा सध्या साड्यांमध्ये कोणते कलर हे जास्त ट्रेंडमध्ये आहेत याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. जर तुम्हाला ही ट्रेंडिंग कॉटनची साडी ऑर्डर करायची असेल तर त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे. त्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. आणि सध्या इतर फॅन्सी साड्यांप्रमाणेच कॉटनच्या साड्यांमध्ये देखील बरेच नवनवीन आणि ट्रेंडी पॅटर्न्स पाहायला मिळतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या कानातल्यांचे काही नवीन आणि ट्रेंडी डिझाईन्स पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. कॉटनची साडी ही नेसण्यासाठी आरामदायी असते. जर तुम्हाला कॉटनच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही कॉटनच्या साडीचा हा नवीन आणि ट्रेंडी पॅटर्न ट्राय करू शकता. यातील सगळेच कलर खूप सुंदर आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.